सादर करीत आहोत प्लास्टिक समस्येवर आधारित एक Natika. इयत्ता सहावी, पाठाचे नाव मले बाजारला जायचे बाई, मले बाजारला जायचे बाई.
नेहमीच दादा तुमची घाई, मोबाईल ठेवा बाजूला. अव या की natak बघायला, हो या की natak बघायला,
या की natak बघायला, हो या की natak बघायला,
अव ताई माई अक्का,
या की natak बघायला, हो या की natak बघायला,
अव दादा मामा अण्णा,
या की natak बघायला, हो या की natak बघायला,
शाळेची समधी मुलं मुली,
या की natak बघायला, हो या की natak बघायला, या की natak बघायला, हो या की natak बघायला, या की natak बघायला, हो या की natak बघायला.
रामा, हे सगळं असं असं आहे बघ. आता तर समधीकडं बाजारला चला.
भाजी घ्या भाजी, भाजी घ्या भाजी, अहो ताई घ्या की भाजी, वीस रुपयाला जोडी, एकदम ताजी आहे बघा. दोघींनी किती देऊ? तुमचं वीस आणि तुमचं वीस झालं बघा, दोघींचं मिळून चाळीस झालं.
वांगी घ्या वांगी, वांगी घ्या वांगी, वीस रुपये पावशेर, वीस रुपये पावशेर.
अर्धा किलो कशी दिली?
तुम्हाला म्हणून तीसला घ्या. ओ दादा, ही पिशवी टिकल काय?
असू दे, द्या तुम्ही. आता सगळीजण प्लॅस्टिकच्याच पिशव्या वापरतात.
हे घ्या, साठ झाले बघ. रामा, हे सगळं असं आहे बघ. समधी लोक प्लास्टिकची पिशवीच वापरत्यात, जशी की फॅशनच झाली आहे बघ.
होय खरं आहे तुझं, कापडी पिशवी घेऊन जायला लाजच वाटते बघ.
वय खरं, काही शहाणी बाया माणसं पण आहेत जी आता विचार करत्यात.
होय करायलाच पाहिजे.
चल तुला दाखवतो आमच्या गल्लीत काय सुरू आहे ते.
चल.
काय झालं ज्योतिबाई, तू अशी डोक्याला हात लावून का बसली?
ज्योतिबाई बाजारला येणार नाही?
मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
का गं बाई, का गं बाई, का गं बाई?
नग बाई, नग बाई, नग बाई.
का बरं जायचं नाही? कारण तरी सांगशील की नाही?
अव बाजारला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची कशा कशाची?
अव मंडई, डाळ, तांदूळ, साबण, चपला, कपड, काय बाय लागतं आपल्या संसाराला.
मग त्या समजा घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अरे आणू कशा, ठेवू कशात?
आता तर समध्या वस्तू कॅरी बॅग मध्ये देतात की.
तोच तर मोठा घोटाळा हाय.
कसा काय, कसा काय, कसा काय?
कसा काय कसा काय कसा काय? अव, कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू वतून डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी म्हणजे झालं की.
त्या कॅरीबॅगा समध्या गटारीत अडकतात, समध्या नाल्यात तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येतं का नाही? म्हणून म्हणते मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
इले बाजारला जायचं नाही, इले बाजारला जायचं नाही. का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अहो माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
अहो माझी हरणी मला सोडून गेली.
जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
अच्छा बाई, मेली तुझी हरणी.
तिला उभा कशा बाई उभा की हरणी.
तुझ्यासाठी दुकानाची अडगाणी.
तुझ्यासाठी दुकानात अडगाणी.
का नाही केलं तू औषध पाणी?
का नाही केलं तू औषध पाणी?
ते तर सांगते म्या, ध्यानात येतं का नाही? प्लास्टिकच्या कॅरी बॅगा तिनं चाऱ्या गच्च गळ्या आणि तिच्या पोटात गेल्या, म्हणून तिचं मरणच ओढवलं. तिचं बिचारे लेकरू रड रड रडलं, दुधा वाचून त्या लेकरा चढलं. माझं मन खूप तडफडलं. प्लास्टिक कचरा हेच कारण जनावरांना ओढवतंय मरण. म्हणूनच म्हणते, मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
काय म्हणते? इले बाजारला जायचं नाही, इले बाजारला जायचं नाही.
त्यापेक्षा म्या सांगते तसं कर, समध्या लोकांना उपदेश कर. वापरतो काय वापरू पिशवी कापडाची. सांग रे बाबा सांग, मले आठवत नाही, पेपरात आलंय तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर,
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्या मरून पडली बिचारी दोन हजार कासव, त्यांच्यासाठी डोळ्यातून वाहतात आसव.
अरे अरे अरे, फार वाईट घडलं. प्लॅस्टिकच्या विळख्यातून जलचर सुधीक नाही वाचलं.
ध्यान देऊन नाही का एवढंच नाही,
आणखी आखरीत घडलं काय?
प्लास्टिक वापरू नका, सरकारने केलाय कायदा, सजीवांना वाचवाय केलाय वायदा.
खरंच की काय?
आपण अन पोरबाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होताय.
कशी काय कशी काय?
जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वरती आली, शेतात पीक येईल कसं, कशी मिळतील खंडीभर कणस? म्हणूनच म्हणते, मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
काय म्हणते? इले बाजारला जायचं नाही, इले बाजारला जायचं नाही.
त्यापेक्षा म्या सांगते तसं कर, समध्या लोकांना उपदेश कर.
तो गो काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लास्टिक पिशवी नकोच, काळजी घेऊ वसुंधरेची.
आता तरी बाजारला जाशील की नाही?
वय वय वय, पण मी प्लास्टिकची थैली हातात धरणार नाही. मले बाजारला जायचं हाय, मले बाजारला जायचं हाय.
इले बाजारला जायचं नाही, इले बाजारला जायचं नाही.
चला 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 बाजारला चला, कापडाची थैली घेऊन बाजारला चला. कागद कपडाच वापरा,
नको प्लास्टिकचा कचरा.
होत नाही त्याचा निचरा.
आता त्याला सांगते वसुंधरा.
कागद कपडाच वापरा, कागद कपडाच वापरा, कागद कपडाच वापरा.